नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय आनंदाची बातमी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करायची आहे. महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं ऑफिशियल ब्राउचर ऑलरेडी उपलब्ध झालेलं आहे. आपण जर हे ब्राउचर बघितलं असेल तर या ब्राउचरमध्ये एकूण तेहतीस गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजची यादी आहे आणि याच्यामध्ये नव्यानं दोन नवीन मेडिकल कॉलेजचे नावं आपल्याला पाहायला मिळतात. हे नेमके कॉलेजेस कुठे आहेत, त्याचं नाव काय आहे आणि किती कॅपॅसिटी आता वाढते हे थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिल्यांदा यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्रामध्ये खूप चर्चा होती. यावर्षी नऊ कॉलेजेसची यादी होती एन एम सीच्या ऑफिशियल वेबसाईटवर. जवळजवळ एकूण प्रायव्हेट प्लस गव्हर्नमेंट असे तेरा कॉलेजेस त्यामध्ये होते. बारा plus deemed university M G M नेरूळचं आहे, तेरा कॉलेजेसची यादी होती. या तेरापैकी नेरूळचं college already deemed university already launch झालं, त्याचे अलॉटमेंटसुद्धा पहिल्या राऊंडमध्ये आले, तिथे मुलांचे ॲडमिशनसुद्धा होतील. मग सगळ्या सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष होतं खऱ्या अर्थानं ते म्हणजे महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंटचे कॉलेजेस नेमके किती येणार, कारण त्या ठिकाणी प्रत्येकाची इच्छा आहे ॲडमिशन घेण्याची, कारण तिथं फीस कमी असते, सुविधा चांगल्या असतात आणि पालकांना आर्थिक बर्डन होत नाही. म्हणून ते किती कॉलेजेस येतील त्याची विचारणा किंवा पालकांची वारंवार मेसेज जे आहेत आपण यापूर्वी अभ्यासलेले आहेत, त्या आपल्यापर्यंत आलेले आहेत. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आवर्जून सांगता येईल की जी वल्गना यापूर्वी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं झाली, ज्या कॉलेजचे शासनाने जी आर पब्लिश केले त्या बाबतीत आज कुठेही निर्णय झालेला नाही आहे. <clears throat> जे नऊ कॉलेजेसची यादी होती त्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीनं हिंगोली आणि जालना या दोन्ही मेडिकल कॉलेजचा जी आर काढलेला होता, परंतु ब्राउचरमध्ये या दोन्ही कॉलेजचा उल्लेख नाही आहे. जे कॉलेजचा उल्लेख होता ते म्हणजे G T Cama government medical college and hospital L T Marg हे जे कॉलेज आहे नवीन पन्नास इंटेक कॅपॅसिटीचं, ज्याला शासन शंभरवर कन्वर्ट करणार असं म्हटलं होतं, तेही झालेलं नाही आहे. तर हे नव्यानं आलेलं पहिलं medical college government medical college म्हणता येईल की जिथं पन्नास सीट्स आता आपल्याला उपलब्ध होताना दिसत आहेत, ज्याचा ब्राउचरमध्ये नि रीतसर उल्लेख आहे. त्यानंतर दुसरं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज म्हणजे government medical college civil hospital campus, Trimbak road, Nashik. Nashik येथील दुसरं म्हणजे महाराष्ट्रातलं यावर्षीचं दुसरं आणि नाशिकमधलं पहिलं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जे आहे तर यावर्षी सुरू होताना आपल्याला पाहायला मिळेल आणि ते आपल्याला चॉईस फिलिंगमध्ये सुद्धा उपलब्ध असेल. तर त्या ठिकाणी जे ते पन्नासची कॅपॅसिटी असलेलं हे कॉलेज जे आहे तर आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे मोटामोटी दोन्ही कॉलेजला मिळून शंभर सीट्स वाढल्या, त्यापैकी पंधरा सीट्स ऑल इंडिया कोट्यात गेल्या. म्हणजे नव्यानं फक्त गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये नव्यानं जी कॉलेज सीट्सची भर पडली ती म्हणजे फक्त एटी फाईव्ह पंच्याऐंशी जागा ज्या आहेत आता महाराष्ट्राच्या राऊंडमध्ये गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये वाढलेलं आपल्याला पाहायला मिळतील. खऱ्या अर्थानं म्हणजे ज्याची फार उत्सुकता होती पालकांना, विद्यार्थ्यांना, इव्हन दो आम्हालासुद्धा त्याच्यामध्ये खूप जे तर नाराजी म्हणता येईल आपल्याला त्याला सरळ सरळ, कारण यावर्षी इतक्या मोठ्या स्वरूपात मुलांना मार्क्स आहे, ॲडमिशन मिळण्यासाठी पालकांची विद्यार्थ्यांची धडपड आहे आणि त्या ठिकाणी जे तर शासनाच्या वतीनं काहीतरी ठोक ठोस पावलं उचलल्या गेली असती तर ज्या कॉलेजचे जी आर शासनाने काढले ते कॉलेज तरी किमान येणं अपेक्षित होते. त्यामध्ये विशेषतः जालना असेल, हिंगोली असेल, असं तर काही झालंच नाही. प्लस जे कॉलेज आले त्याचीसुद्धा कॅपॅसिटी फारच कमी आहे, त्यामुळं जे कट ऑफ थोडासा मेंटेन होईल किंवा फार वाढणार नाही अशा ज्या अपेक्षा होत्या त्या जवळजवळ धुळीस मिळालेल्या आहेत. शासनाच्या वतीनं जर भविष्यात म्हणजे पुढचा राऊंड होण्यापूर्वी किंवा आता हा राऊंड आता लगेचच चॉईस फिलिंग आहे दोन दिवसांनी, त्याच्यापूर्वी जर एखाद दुसरं कॉलेज नव्यानं ॲड झालं तर कदाचित त्याचा आपल्याला फायदा होताना दिसेल. परंतु तुर्तास गव्हर्नमेंट कॉलेजच्या बाबतीत पर्टिक्युलरली फार काही फायदा होताना आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. त्यानंतर आपण वळूया महाराष्ट्रामध्ये जे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस सुरू होणार होते त्या संदर्भाने. तर त्यामध्ये आपल्याला एक नवीन कॉलेज हे महाराष्ट्रामध्ये त्यातल्या त्यात ते संभाजीनगरला आपल्याला पाहायला मिळते, ते म्हणजे Shriramchandra institute of medical science, Murtijapur, Beed bypass, Chhatrapati Sambhajinagar. या ठिकाणचं हे नवीन कॉलेज म्हणजे मा संभाजीनगरचं, आपल्या संभाजीनगरचं नवीन कॉलेज या ठिकाणी जे प्रायव्हेट मेडिकल कॉलेज जरी असेल, सेमी गव्हर्नमेंटचं ज्याला आपण म्हणूया, तर ते कॉलेजचं सुद्धा या महाराष्ट्र शासनाच्या सी ई टी सेलच्या ब्राउचरमध्ये उल्लेख आहे. परंतु इथे सुद्धा काही अंशी नाराजी झालेली आहे, कारण इथे सुद्धा जे कॉलेज आलेलं आहे त्याची कॅपॅसिटीसुद्धा पन्नासच आहे. म्हणजे अगेन तिथे सुद्धा जे तर काही अंशी आपल्याला नाराजीच पाहायला मिळेल पालकांची आणि विद्यार्थ्यांची, कारण ज्या अर्थी एवढ्या मोठ्या स्वरूपात विद्यार्थ्यांना मार्क्स होते त्या अर्थी काहीतरी नवीन कॉलेजेस येतील, तिथे सीट्स वाढतील आणि त्यामुळं ॲडमिशनचे जे काय स्वप्न आहे ते काही अंशी पूर्ण होण्यास मदत होईल, अशी जी पालकांची आणि विद्यार्थ्यांची अपेक्षा होती ती बऱ्यापैकी यामुळे जे ते डिस्टर्ब झालेली आहे. तिसरं मेडिकल कॉलेज महाराष्ट्रात सुरू होत असताना फक्त दीडशे सीट्स टोटली वाढत आहेत आणि अगेन या ठिकाणी या ज्या पन्नास सीट्स आहेत याच्यामध्ये सुद्धा परत पंधरा टक्के इन्स्टिट्यूट कोटा, परत तो इन्स्टिट्यूट कोटा जर आपण म्हटलं तर त्याच्या सात आठ सीट वजा होतील, तर चाळीस बेचाळीस जागा त्या ठिकाणी वाढलेल्या आपल्याला पाहायला मिळेल. आणि अशा स्वरूपाने महाराष्ट्रामध्ये दीडशे टोटल एकूण सीट्स वाढतील, त्यापैकी साधारण खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांच्या उपयोगाच्या जर सीट्स आपण विचारात घेतल्या तर त्या म्हणजे <clears throat> त्रेचाळीस प्रायव्हेट मेडिकल कॉलेजच्या आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या पंच्याऐंशी, साधारण एकशे अठ्ठावीस सीट्स फक्त आपल्याला वाढताना मिळत पाहायला मिळत आहेत. आपण अपेक्षा करूया की याच्यावर काहीतरी तोडगा निघेल. शासनाने म्हटलं होतं की आपण हे जे काय मेडिकल कॉलेजचे जी आर काढलेले आहेत त्या ठिकाणी नव्यानं पदांची भरती होईल, इन्स्पेक्शन होईल आणि परत ते राऊंडमध्ये येतील. या संदर्भामध्ये काही दिवसापूर्वी एक पेपरमध्ये जाहिरात होती आठ हजार पदांची भरती, काय झालं माहीत नाही, परंतु आता जेव्हा ब्राउचर आपल्यासमोर उपलब्ध आहे तर आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं की सीट्स जे आहेत ते फारसे वाढताना दिसलेले नाही आहेत. खऱ्या अर्थानं एका बाजूला थोडासा आनंद आहे, चला बाबा किमान सव्वाशे सीट्स नव्यानं वाढत आहेत, परंतु ज्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये मार्क्स आहेत आणि एवढ्या सगळ्या मुलांना काही अंशी दिलासा जर मिळायचा होता तर जे बारा कॉलेजेसची लिस्ट होती त्यातले किमान सहा सात कॉलेज अपेक्षित होते आणि किमान शंभर शंभरची इंटेक जरी वाढली असती तरी पंधरा टक्के कोटा मॅनेजमेंटचा जरी वजा झाला तरी एक पाच सहाशे सीट्स जर वाढल्या असत्या तर निश्चितपणे महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना त्यांच्या पालकांना दिलासा मिळाला असता. तर तुर्तास फक्त सव्वाशे एकशे अठ्ठावीस सीट्स वाढत आहेत. मॅनेजमेंटच्या किंवा ऑल इंडियाच्या कोट्याच्या सीट्स आपल्याला फारशा उपयोगाच्या नसतात, त्यामुळे आपण त्याला थोडंसं बाजू बाजूला ठेवूया. आणि ज्या विद्यार्थ्यांना या महाराष्ट्राच्या यावर्षीच्या प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचा आहे त्यांना फार नाही पण फुल नाही फुलाची पाकळी अशा पद्धतीचे सगळे हे सीट्स वाढताना पाहायला मिळत आहेत. आपण अपेक्षा व्यक्त करूया की पुढच्या काळामध्ये लवकरच शासनाच्या वतीनं काहीतरी ठोस पावलं उचलली जातील आणि नवीन काही कॉलेजेस होऊ शकतं सेकंड राऊंडला वगैरे ॲड होतील आणि त्यामुळं महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना जे ते काही अंशी ॲडमिशन मिळण्यास मदत होईल आणि दिलासा मिळेल. तुर्तास ही महत्त्वाची माहिती आपल्याला मी या ठिकाणी शेअर केली. हालाकी आनंदाचीच न्यूज आहे, परंतु जागाच इतक्या कमी वाढल्या तर मला फार हसरा चेहरा करून हा व्हिडिओ बनवायला कठीण गेलं, कारण मी मुलांना, पालकांना, त्यांच्या भावनांना समजू शकतो. खूप कष्टाने मुलांना मार्क्स मिळालेले आहेत. कुठेतरी अपेक्षा असते की ॲडमिशन मिळावं, एम बी बी एस पूर्ण व्हावं, त्याचं स्वप्न पूर्ण व्हावं विद्यार्थ्याचं, पण ते एवढ्या कमी सीट्स वाढल्यानं कसं पूर्ण होईल हा एक फार मोठा प्रश्न मला स्वतःला असल्यामुळं चांगला विषय असूनसुद्धा मला फार असं काही आनंद व्यक्त करता आला नाही, कारण यातून फार कमी मुलांना फायदा होणार आहे. अर्थात फायदा होणार आहे हे पण एक प्लस पॉईंट आहे, पण फार मुलांपर्यंत याचा फायदा पोहोचणार नाही, म्हणून थोडंसं मी काही अंशी या विषयाला धरून देत फार खुश नाही आहे, कारण यातून खूप मुलांना अपेक्षा होत्या. बघूया पुढच्या काळामध्ये काही नवीन कॉलेजेस येतात का, काही सीट्स वाढतात का. जसंही काही अपडेट्स येतील मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. तुर्तास महाराष्ट्रामध्ये नवीन दोन government medical colleges M B B S संदर्भामध्ये आणि एक private medical colleges M B B एसच्या संदर्भाने सुरू होते आणि ते आपल्याला या राऊंडमध्ये सुद्धा पाहायला मिळेल असं मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.